नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure Deshmukh आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, प्रवास हा विषय घेऊन मी आपल्याशी गप्पा मारते आणि मी केलेले आजवरचे अनेक प्रवास, अनेक ट्रान्सपोर्ट माझ्या मीडियामधून मीडियममधून मी जे प्रवास केले त्यांच्याविषयी मी काही आठवणी, काही किस्से आणि माझे बरे वाईट अनुभव मी आपल्या सगळ्यांशी या निमित्ताने शेअर करते. तर आत्तापर्यंत मी ट्रेनचा प्रवास सांगितला, बसचे प्रवास सांगितले आणि अनेक प्रवासातल्या अनेक किस्स्यां किस्से मी तुम्हाला कथन केले. आज मी तुम्हाला एका वेगळ्याच प्रवासाबद्दल सांगणार आहे. <laughs> खरं तर हा प्रवास आपण रोज करत असतो, तो असतो आपल्या दुचाकीवरचा प्रवास. आणि माझ्याकडे मी पहिली गाडी जी खरेदी केली, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी जी पहिली गाडी मला घेऊन दिली ती होती छोटीशी स्कूटी पेप प्लस. तर अनेक मित्रमैत्रिणी बऱ्याच वर्ष मला त्याच गाडीवर बघ बस म्हणजे तीच गाडी वापरताना मला बघतात आणि असं म्हणतात की काय तू आत्तापर्यंत नवीन गाडी घ्यायला पाहिजे होती, अमुक करायला पाहिजे होतं, तमुक करायला पाहिजे होतं, वगैरे वगैरे वगैरे. पण खरं सांगू का, मला माझी स्कूटी इतकी आवडते आणि हो, मला हे मेन्शन करू दे इथे की स्कूटीने मला कुठलीही यासाठी प्रायोजकत्व दिलेलं नाही आहे. मी माझ्या अनुभवाविषयी तुम्हाला सांगते आहे. आणि स्कूटी चालवताना सुरुवातीचे दिवस मला आठवतात की जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती आणि मी एका मोठ्या कंपनीची मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मला जॉब मिळाला होता माझ्या पदवी पर्यंतच्या शिक्षणावर. तर पहिला महिना माझ्यासाठी फार कठीण गेला, कारण माझ्याकडे गाडीच नव्हती. मग मी पायी फिरायचे, जे पब्लिक ट्रान्सपोर्ट असतात त्या त्याचा वापर करायचे. आणि माझी पहिल्या महिन्याची मेहनत पाहून माझ्या वडिलांनी मला स्कूटी घेऊन दिली. तर त्या वर्षीचं बाबांनी मला दिलेलं ते सगळ्यात बेस्ट गिफ्ट होतं, कारण मला माहितीच नव्हतं की पुढे आपल्याला इतका प्रवास करावा लागणार आहे आणि त्या सगळ्या प्रवासात बरेचदा आपल्याला आपली ही स्कूटी कामाला येणार आहे. गाडी घेताना एक विचार इतकाच मनात होता की समजा आपण पडलो, धडलो किंवा ट्रॅफिकमध्ये अडकलो तर कोणाच्याही मदतीशिवाय आपण आपली टू व्हीलर स्वतः बाजूला करू शकलो पाहिजे. आणि तेव्हाचं माझं एकंदरीत वजन आणि माझा बांधा सडपातळ, त्याच्यामुळे असं वाटायचं की ह्याच्याहून काय म्हणतात, वजनदार कुठलीही दुचाकी आपल्याला काय झेपणार नाही बॉ. <laughs> आणि खरं सांगू का, जेव्हापासनं ती स्कूटी वापरायला लागले ना तेव्हापासनं ती माझी लकी चार्मच ठरली ॲक्च्युली. कारण की मला अपेक्षित नव्हतं इतकी मी त्या गाडीवर फिरली आहे. म्हणजे नाशिकमधले शहरातले सगळे नाशिकमधले रस्ते मी त्या गाडीवर पालथे घातले असतील आणि इतकी मजा यायची अहो. तर मला आठवतं, माझी एका खूप लांबच्या कॉलेजला ॲडमिशन झाली होती. तर मला इतकी भीती वाटायची की इतक्या लांबपर्यंत आता आपण गाडीवर कसं जाणार. आणि जनरली ना ही भीती सगळ्या मुलींना असते बरं का, म्हणजे माझ्यासारख्या सगळ्या, हां, ज्या धट्ट्याकट्ट्या वगैरे असतील त्यांना नसेल, पण असं वाटायचं की आता आपण कुठे जाणार या गाडीवर. पण मी माझं बरंच शिक्षणासाठी म्हणा किंवा माझ्या जॉबच्या निमित्ताने मी इतकी फिरले या गाडीवर आणि नंतरसुद्धा मी ज्या ज्या शहरात गेले तिथे तिथे ही गाडी माझ्याबरोबर आली. या गाडीवर मी माझ्या मुलीलासुद्धा घेऊन असं कमरेला पुढे ओढणीने बांधायचे मुलीला आणि नोकरीला जायचे. तर ते सगळे दिवस आठवले की असं वाटतं की किमान आपल्याकडे गाडी तरी होती, नाही तर आपण हे सगळं कसं करू शकलो असतो माहिती नाही. म्हणून म्हणतात ना की कधी कधी ना माणसानी आपल्याकडे काय नाही आहे किंवा माझ्याकडे मोठं काय नाही आहे हे बघण्यापेक्षा माझ्याकडे जे आहे ना त्यातसुद्धा मी छान सुखाने समाधानी समाधानाने आनंदाने आयुष्य जगू शकते. हा माझा यातला एक फंडा आहे आणि मला वाटतं की हा मूलभूत फंडा खरं तर सगळ्या माणसांनी जपला पाहिजे. म्हणजे आपले एकदम बरे दिवस आले काय किंवा एकदम वाईट दिवस आले काय, आपली एक स्थिरस्थावर मनोवृत्ती आपण यातून जोपासू शकतो असं मला वाटतं. नंतर या स्कूटीचे म्हणजे मला इतके प्रवास आठवतात की काय काय लि लिहूनसुद्धा ठेवलेलं आहे माहिती आहे का आठवणी स्कूटीच्या, की काय विसरायला नको. पण मला एवढंच एक सांगायचं आहे की आपली पहिली दुचाकी असते ना, टू व्हीलर, ती म्हणजे आपलं प्रेमच असतं. आयुष्यात आपल्याला नवी स्वप्न देण्यासाठी ह्या आपल्या दुचाकीचा आपल्या खूप फायदा झालेला असतो. कारण की एक गाडी आली की आपलं जगण्याला जो काही वेग येतो ना तो विचारू नका. मला आठवतं एक वाईटसुद्धा इन्सिडन्स एकदा झाला होता की मी एकदा घरी येत होते टू व्हीलरवरून आणि पावसाचे दिवस होते. तर आमच्या घराजवळचाच रस्ता होता आणि कोणीच नव्हतं रस्त्यावर. पाऊस पडत होता, म्हणजे पडायला सुरुवात झाली झाली असेल, अंधार होता आणि माझा मी आपली बिनधास्त माझ्या स्कूटीला जे पुढचं होल्डर असतं त्याला माझी पांढऱ्या रंगाची पर्स मी अडकवलेली होती.
आणि ती पर्स एका बाईकवाल्यानी चोरून नेली. तेव्हा मला भीती वाटली की बापरे, म्हणजे आत्ता मी काय केलं या क्षणाला आणि गेली आपली पर्स. पण thank God की मी टू व्हीलर माझी अशी छान छोटीशी असल्यामुळे मला कुठेही काही झालं नाही, अपघात झाला नाही. मी त्याला पर्स घेऊन जाऊ दिली, कारण की त्या पर्समध्ये काही नव्हतंच. <laughs> आणि खरं सांगू का, कधी कधी माणसानी समाधानी वृत्ती इतकी बाळगायला पाहिजे की कुठे थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण की त्या चोराच्या मागे त्याच्या बाईकचा आणि माझा टू व्हीलरचा कधीच स्पीड मॅच झाला नसता. आणि मी जर पावसापाण्याची वेड्यामागे वेड्यागत त्याच्यामागे धावले असते तर कदाचित मलासुद्धा काही दुखापत झाली असती आणि जी न भरून येण्यासारखीसुद्धा होऊ शकली असती. म्हणून माणसाला ना कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे आणि कुठली गोष्ट कुठपर्यंत ताणायची हे सुद्धा कळलं पाहिजे. असंच एकदा मला आठवतं आहे की मी रिपोर्टिंग करून परत येत होते आणि मी ज्या भागात रिपोर्टिंगला गेले होते त्या भागात मी तोपर्यंत कधीही चुकूनसुद्धा गेले नसेन. तर मी येताना ना रस्ता माझा चुकला आणि मी इतकी वाट भरकटले त्या एरियातून. पण छोटीशी गाडी असल्याचा एकच फायदा इतका झाला की मी गल्ली बोळात कुठेही होते ना तरी मला मी अडकले नाही, मी फसले नाही, मला त्यातून बाहेर पडता आलं आणि मुख्य रस्त्यापर्यंत मला पोचता आलं होतं. आणि ही गोष्ट साधारण एक दहा बारा वर्षांपूर्वीची आहे. सो हे सगळे जे अनुभव आहेत ना, त्या अनुभवांनी माणूस मोठा होत असतो आणि ह्या छोट्या छोट्या आयुष्यात घडलेल्या घटना आहेत ना, त्या माणसाला हिंमतसुद्धा देत असतात. म्हणूनच आपला जो प्रवास आहे ना, म्हणजे माणूस म्हणून स्वतःचा प्रवाससुद्धा अशाच टप्प्यांनी होत असतो. काही जन्माला आल्याबरोबर आपल्याकडे सगळी संसाधनं असतीलच असं नाही, पण हळूहळू ती आपल्याकडे आली तर आपण त्यात आपलं आयुष्य जेव्हा प्र आपल्या आयुष्याला आपण गती द्यायला लागतो तर त्याच्याबरोबर माणसाचीसुद्धा प्रगती व्हायला पाहिजे असते. आणि ती प्रगती म्हणजे फक्त भौतिक सुख अशा अर्थाने नाही, प्रगती म्हणजे हीच प्रगती असते की कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे, किती बोलायचं हे कळलं पाहिजे आणि अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्याने माणूस म्हणून आपण समृद्ध होत असतो. तर मला वाटतं मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा असे काही तुमच्या दुचाकीचे पहिल्या अनुभव असतील तर जरूर मला सांगा, कॉमेंट करून न विसरता सांगा, कारण की बरेच दिवस झाले मी बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर पुन्हा प्रवास हा विषय बोलायला लागली आहे आणि अनेकांच्या मनात बऱ्याच आठवणी त्यांच्या स्वतःच्यासुद्धा काही असतील की पहिली गाडी माझी अशी होती, मग मी तशी गाडी घेतली, मग पहिली गाडी माझा हा चॉईस होता पण तो मला काही कारणाने घेता आला नाही, किंवा मला लोन काढून पहिलं वाहन घेतलं, असं एनिथिंग जे तुमचं आहे. पण ते तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता, कारण की मी हे जे विषय आपल्याबरोबर आपल्याशी गप्पा मारायला आणते आहे याचं कारणच हे आहे की मला असं वाटतं की इम्प्रॉम्प्टू आपण असलं पाहिजे, साधं गप्पा मारायच्या आहेत. अहो त्याच्यासाठी कशाला स्क्रिप्ट पाहिजे? हां, इतकं तर माणसाने स्वतःशी खरं असलंच पाहिजे ना की आपल्याला कुठल्याही स्क्रिप्टशिवाय बोलता आलं पाहिजे. ते सुद्धा आपलं जीवन आपण जर तितक्या प्रामाणिकपणे आणि रसरसून एक एक क्षण जगलो असू तर ते नक्की साध्य होऊ शकतं. काही स्क्रिप्टची गरज नाही आहे कोणाला. जे काय बोलायचं आहे ते आम्हाला बोलायचं आहे. आणि आम्ही कुठे म्हणतो की याची बातमी करा, आम्ही कुठे म्हणतो की हे छापून आणा, आम्हाला कुठे त्याचं त्याची चर्चा व्हायला हवी आहे. चर्चा कुठे होणार आहे ती माझ्या चॅनलवर इथे होणार आहे, कारण की हे सगळं ऐकण्यात मला इंटरेस्ट आहे, मला गप्पा मारायच्या आहेत आपल्याशी. आणि मला माहिती आहे अनेक जण घरोघरी असे आहेत की ज्यांना बोलायलाच कोणी नाही आहे. सो माझे हे जे व्लॉग्स आहेत, माझं हे जे चॅनल आहे, इथून मी अशा सगळ्या लोकांशी बोलू इच्छिते की ज्यांच्याशी बोलायला कोणीच नाही आहे. तर सांगायचा मुद्दा हा की आता थांबवू नका स्वतःला, जे काही मनात आलं आहे ते इथे कॉमेंट करून सांगा, माझ्याशी बोला. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत, तुम्हाला काय कुठले कुठल्या विषयांवर मी आपल्याशी अजून बोलावं असं वाटतं ते मला जरूर सांगा. आणि माझे सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज करा, जेणेकरून मलासुद्धा त्याचा उपयोग होईल. आणि भेटत राहूया यूट्यूबवरून नव्या गप्पाष्टकमध्ये उद्याच्या भागात. आज थांबते, आपली सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. शुभरात्री.